प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोकतंत्र.
बेशिस्त वाहनधारकांना प्रशासनाकडून वारंवार सूचना देऊन सुद्धा बेशिस्त वाहनधारकांची मस्ती उतरत नसल्यानं अखेर येवला पोलिसांनी कारवाई करत लाखो रुपयांचा दंड वसूल केलाय. शहरातील विंचूर चौफुली वर्दळीचं ठिकाण असल्यामुळे येथे अनेक लहान मोठे अपघात आणि वाहनांची कोंडी होत असल्यानं सिग्नल बसवण्यात आलेत. मात्र मोटारसायकलस्वार वाहतुकीचे नियम पाळत नसल्यानं विंचूर चौफुलीवर नेहमीच वाहतुकीची कोंडी होऊन पोलिसांची डोकेदुखी वाढली आहे. अनेक वेळा सूचना करून देखील वाहनधारक वाहतुकीचे नियम पाळत नसल्यानं थेट फत्तेबुरुज नाका, येवला बसस्थानक तसेच विंचूर रोडवर वाहनांच्या रांगा लागलेल्या असतात. तसेच सध्या गणेशोत्सव असल्यानं पोलीस असून देखील पोलिसांना न जुमानता वाहतुकीचे नियम बेधडक चोट तोडले जात आहे. शेवटी पोलिसांनी वाहनधारकांना शिस्त लावण्याच्या उद्देशानं गेल्या दोन दिवसांपासून कारवाई करत लाखो रुपयांचा दंड वसूल केलाय. यावेळी पोलीस निरीक्षक विलास पुजारी यांच्यासह पोलीस पथक हजर होते. न्यूज लोकतंत्र एटीनसाठी अयुब शाह, येवला.